Hi, hello, welcome back to my channel. आम्ही आलो होतो आज Exhibition पाहण्यासाठी, तर म्हटलं तुमच्याबरोबर ही video शेअर करावा. हे Exhibition कात्रज एरियातील दत्तनगरमध्ये रिद्धी सिद्धी मंदिराच्या समोर लागलेलं आहे. क्रॉकरीज वगैरे बघू शकताय तुम्ही, किती सुंदर सुंदर डिझाईन आहेत क्रॉकरीजमध्ये. आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथे का सेल लागलेला आहे. इयरिंग्ज, नेल पेंट अशा ज्वेलरीचं हे शॉप आहे. हा पहिला स्टॉल कॉटन कुर्तीचा आहे. याच्याकडे शॉर्ट आणि लॉंग दोन्ही कुर्तीज आहेत.
कॉटनचे काय प्राइस आहे?
450 पासून स्टार्ट आहे प्राइस याची. प्युअर Cotton kurti आहे. जेंट्ससाठी सुद्धा काही स्टॉल आहेत इथे. हा समोरचा स्टॉल कॉटन साडीचा आहे. इथे हँड पेंटेड एम्ब्रॉयडरी केलेली साड्यांचा आहे हा. 1500 रुपयापासून स्टार्ट आहे तिथल्या साड्या. तर हा स्टॉल स्कर्टचा आहे.
बोलिए मैडम।
काय प्राइस आहे?
550 का है।
कुर्ती लॉन्ग में, शॉर्ट में आपके लिए यूज़ के लिए करते हैं। और भी इधर पैटर्न मिल जाएगा मैडम।
काय प्राइस आहे?
350 का आता है, 350। रेवन कपड़ा में रहेगा, कॉटन में भी है। फ्रॉक दिखाऊँ क्या? फ्रॉक।
त्यानंतरचा हा दुसरा स्टॉल साडीचाच आहे.
कौन सा पॅटर्न है साड़ी का ये? टिश्यू. काय प्राइस आहे? 1250.
देख लो, इसमें कलर भी आ जाएगा।
त्यानंतरचा हा स्टॉल सोफा कवर आणि फ्रीज कवरचा आहे.
त्यानंतर हा स्टॉल दुपट्टा आणि कॉटन साडीचा आहे. याचे पण स्टार्टिंग प्राइस 1500पासूनच आहे स्टार्ट.
धो लेना
काय प्राइस आहे?
आज ही धो लेना. ये दुपट्टा है, साड़ी चाहिए? दुपट्टा चाहिए?
दुपट्टा.
साड़ी उधर अभी तो नया है, पुराना कौन सा है आपके पास?
हा स्टॉल ड्रेस मटेरियल आणि साडीचा स्टॉल आहे.
कागदले कपडे.
देखिए ये सूट के लिए कपड़ा होगा, भागलपुरी सिल्क में मैडम, हैंडलूम का कपड़ा बनेगा मैडम।
काय प्राइस आहे?
किसका आइए अपना चीज नहीं, ये सब भागलपुर देखो मैं, ये सब मार्केट से अलग चाहिए, भागलपुर हैंडलूम का कपड़ा है मैडम।
सॉफ्ट आहे.
ये 400 रुपया है। ये सब साड़ी है मैडम, सिल्क में, देखो दिखाते हैं, देखो ये सब
काय प्राइस आहे याची?
2500 रुपया पड़ता है। ये देखो इधर, ये तसर सिल्क में साड़ी है मैडम, ये 8000 पड़ता है मैडम। तसर सिल्क, भागलपुरी सिल्क, ये इसी को कहता है।
छान आहे.
ये सब ले जाइए, एक मरतबा बनाइए।
और ये?
ये भी 2500 रुपया पड़ता है। ये सब ये 1650 का मैडम।
अच्छा.
ये सब सूट 1600 1900 ऐसा करके काम आगे पीछे करके लेके जाती है मैडम, थोड़ा थोड़ा कम करके लेता है मैडम।
हा स्टॉल हँडमेड पर्स, हँडबॅग याचा आहे. हा स्टॉल होममेड रोस्टेड नमकीनचा आहे. त्यानंतर काही इमिटेशन ज्वेलरीचा स्टॉल, परत इथे सोफ्याचा स्टॉल आहे. काही पापडचा स्टॉल आहे घरगुती प्रोडक्टचा आणि ते गृह उपयोगी वस्तूंचा स्टॉल आहे.
इस कलर में निकालो चाचा. हाँ, मिलेंगे मिलेंगे, चल रखे देखो. ते 50 रुपयाला मॅडम.
हे?
ते 40 रुपयाला. हा, त्याचं 100 रुपये मॅडम. पुरी वगैरे तळण्याचं झारा मॅडम, झारा विथ चिमटा, 2 in 1 काम करतो ते.
अच्छा.
इस बॉक्स में.
हा स्टॉल लेडीज शूज चप्पलचा आहे.
हा स्टॉल मुखवास आणि आवळा कँडी वगैरे असला आहे. त्यानंतर दुसरा स्टॉल हर्बल प्रोडक्टचा आहे. हा जयपूर कॉटन कुर्तीचा स्टॉल आहे.
काय प्राइस आहे याची? 400.
या स्टॉलमध्ये सुद्धा फुल ड्रेस, कुर्तीज आणि जीन्सवरचे टॉप आहेत. त्यानंतर समोरचा स्टॉल सुद्धा कॉटन कुर्तीचाच आहे. या स्टॉलमध्ये बँगल्स आहेत. तुम्ही बघू शकताय खूप छान छान गोट वगैरे आहे तिथे.
काय प्राइस आहे याची?
150 रुपये प्राइस आहे याची.
यांची काय प्राइस आहे?
40ची जोडी आहे. 200.
त्यानंतरचा स्टॉल हा लहान मुलांच्या खेळण्यांचा आहे.
लोणचे टेस्ट दिखाओ सर, मैडम मैडम और टेस्ट करो, होममेड लोणचे, खट्टा मीठा चटपटा में आएगा.
या स्टॉलमध्ये लाकडांपासून बनवलेल्या वस्तू आहेत. हे बघा, हे किती सुंदर पोलपाट आहे.
काय प्राइस आहे याची?
वो 800 रुपये का मैडम, अखंड वाले है वो। ये 500 का है, इसमें अखंड वाला 500 का है वो।
अच्छा.
7000 की टेबल है, 5000 की है।
हा बघा, हा लाकडी मसाल्याचा डबा किती छान आहे.
नीचे वाली बड़ी है, शीशम की लकड़ी है वो।
ह्याची काय प्राइस?
छोटा 600 का है मैडम।
हा वाला.
नीचे वाले पोस्ट स्टोरेज वाले 1500 का है, 2200 का है।
हा स्टॉल पिकलचा आहे. या स्टॉलमध्ये काही मशिनरीज आहेत, जसं की मसाजर वगैरे.
300 RPM दिले. 300. ते एक घेऊ. 2, 3, 4. काय मस्त वाटले मला.
हा गोबी मंचुरियन मसाल्याचा स्टॉल आहे. या स्टॉलमध्ये स्वेटर, मफलर आणि बऱ्याच गोष्टी आहेत.
काय म्हणतात, याचा मी पाठवतोय फोटो. YCMच्या काय नावाने घेतले तू? एक म्हणून नाव होतं.
इथे काही गृहोपयोगी वस्तू आहेत, जसं की किचनमध्ये लागणाऱ्या गोष्टी आणि बरंच काही. बाहेर आल्यानंतर लाकडी सोफा आणि डायनिंग टेबलचा स्टॉल आहे. खूप सुंदर सुंदर सोफा आणि डायनिंग टेबल आहे तिथे. इथे खूप मोठा बुक स्टॉल सुद्धा आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स अवेलेबल आहेत. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.